बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NC.
नमस्कार, मी साक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद या ठिकाणी होत असताना दिसून येते आणि मोठी चुरशीची लढत या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 अपक्ष उमेदवार संतोष उनगतवार साहेब हे या ठिकाणी डोर टू डोर प्रचार करत आहेत. त्यांची निशाणी या ठिकाणी बॅट आहे आणि ते संपूर्ण महिलांसोबत या ठिकाणी जाऊन ते आपला प्रचार आणि त्यांच्या संपूर्ण वार्डातील सहकारी त्यांच्या सोबत आहेत. साहेब, कशा पद्धतीने आपला या ठिकाणी प्रचार चालू आहे, काय म्हणणार आपण?
मी जवळपास 20 वर्ष जे प्रभागामध्ये काम करत आलो, कुठल्याही पक्षाच्या पदावर नसताना सुद्धा मी हे काम करून दाखवलो. त्यामुळं मी जनतेच्या दारी जाऊन मी केलेल्या कामाची पावती द्या अशा पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये 2 डिसेंबर रोजी माझ्या बॅट ह्या निशाणीवर मतदान करा अशी मी सर्वांना च्या घरी जाऊन त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना मी एक वोट देण्याची मागणी करत आहे.
आपण ज्या पक्षात होता त्या पक्षाने आपली दखल का घेतली नाही आणि तुम्हाला ते पोचपावती का देऊ शकले नाही?
मला 12 तारखेपर्यंत काँग्रेस पक्षानं तिकीट देतो म्हणून सांगितलं, पण नंतर 12 तारखेला अचानक असे राष्ट्रवादीने त्याच्यात प्रवेश केल्यामुळे काय घडामोडी झालीत मला काही कळालं नाही. पण मला 12 तारखेला सांगण्यात आलेलं आहे की आमच्याकडे धंदागड आहे, तुझ्याकडे कुठले पैशाची जोड मला दिसून येत नाही, त्यामुळं आम्ही तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही अशा पद्धतीनं मला समर्थकांकडून सांगण्यात आलं. म्हणून मी आता मला वेळ कमी होता, 17 तारखेला फॉर्म भरायचं होतं, उरले होते माझ्याकडे 4 दिवस आणि अपक्ष उमेदवार म्हणल्यानंतर मला सूचक जवळपास 4-5 लागत होते, पुन्हा नोटीस कंप्लीट करणं अशी मला खूप म्हणजे संकटात टाकले त्यांनी. पण मी सर्व मतदारांच्या आशीर्वादानं माझं फॉर्म यशस्वी झाला आणि मी निवडणूक रिंगणामध्ये माझा वैध ठरला माझा फॉर्म आणि मी निवडणूक लढवण्यासाठी तयार झालो. आणि ही जनता आपण पाहता सर्व एकमताने माझ्या मागे उभे आहेत. आम्हाला संपत्तीवाला नसून काम करणारा माणूस पाहिजे अशी त्यांची भावना आहे आणि मी काम करणारा माणूस आहे. माझी पावती त्यांनी नक्कीच येत्या 2 डिसेंबरला आणि 3 तारखेला जेव्हा मतदान पेटी उघडेल त्या दिवशी माझ्या विरोधकांना दिसून येईल की माझं काम 20 वर्षात काय होतं.
आपल्या प्रभागामध्ये वार्ड क्रमांक 5 मध्ये या ठिकाणी खूप मोठ्या समस्या आहेत लोकांची. ज्या ठिकाणी लोकांना अंगणवाडीची सेवा लहान चिमुकल्यांना भेटत नाही, आरोग्याला दवाखान्याला गेलं तर तिथं सोयीसुविधा मिळत नाही, नाली असेल, पाणी असेल, हे सर्व सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
माझा भाग हा शेतकरी भाग असल्यामुळे आणि इथं मोठ्या प्रमाणात जनावरं असतात, दुग्ध व्यवसाय करणारे माझे गोरगरीब कुटुंब इथं आहेत आणि आमची भाग हा छोटासा असल्यामुळे नालीची रुंदीकरण असल्यामुळे घाणीचं साम्राज्य खूप पसरलेलं आहे. घाणीच्या साम्राज्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. आरोग्य प्रश्न निर्माण झाल्यानंतर मी आतापर्यंत सत्तेत होतो, सत्तेधाऱ्यांसोबत असताना पण विरोध करता आला नाही. मी वारंवार त्यांना विनंती केली पण त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला नाही, मला विरोध केला, म्हणून मी काम करू शकलो नाही. मी आता जनतेला हेच सांगतोय, मला एका पदावर बसवा, निश्चित मी आपले प्रश्न सोडून आणि ज्या आत्तासुद्धा मी ज्या कुटुंबाला आरोग्याविषयी काही प्रश्न निर्माण होतात, मी 20 वर्षापासून सतत पाठपुरावा करून ग्रामीण रुग्णालय असो की शासकीय दवाखाना नांदेडला असो, मी त्यांना तिथं नेऊन दाखवण्याचा खूप प्रयत्न करतो आणि मी त्याच्यात यशस्वी सुद्धा झालेला आहे.
आपलं जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले आहे.
हो, झालेलं आहे ना. मी केलेल्या 20 वर्षाची, आता तुम्ही महाराष्ट्रात पाहता सर्व ठिकाणी उमेदवार सर्वांच्या दारी जातो, मी काम करून दाखवतो असं आश्वासन देतो, पण मी महाराष्ट्रात मला वाटते की मी एकमेव असा माणूस आहे 20 वर्ष काम केल्यानंतर मत मागायला लोकांच्या दारी जातो.
आपण या ठिकाणी पाहू शकता संतोष उनगतवार हे अपक्ष उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 5चे. तर आज त्यांनी डोर टू डोअर प्रचार केलेला आहे आणि त्यांचा जाहीरनामा सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 5 या ठिकाणी कायापालट सुद्धा करणार आहेत आणि मोठी विकास गंगा वाहू असे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी साक पटेल, NCN NewsTV.
संतोष उनगतवारला आमचं मत आहे.
काय विकास कामं करतील असं वाटते आपल्याला?
हो, करते ना त्यांनी, करते आम्हाला माहिती ना, माहित आहे त्यांना, काम करतात माहित आहे, काम करतात.
विनंती आहे, 20 वर्षापूर्वी त्यांनी काम करणार.
संतोष ही माणूस असला आहे की सगळं कोणत्या बी कामामध्ये पुढी पुढी होते.
थांबा थांबा.
जाऊन निराधार कोणाला कोणाचं ॲक्सिडेंट झालं केलं तर पुढे जाऊन इलाज करते.
सर्वसामान्य जनतेच्या दारासमोर 24 तास कार्य करणारा व्यक्ती हा आहे.
24 तास व्यक्ती आहे. कोणत्या बी कामाला असं येते, पण यांच्यासारखा माणूस देगलूरमध्ये नाही.
या, सुन.
इमानदार मुलगा आहे आणि आमच्या गल्लीत एवढे कामं करते, कोणत्याही असं प्रसंगी आम्हाला वेळप्रसंगी येऊन मदत करते आणि आमच्या मुलांना सगळ्यांना व्यवस्थित असं वाटेला लागते, कुठं भांडणं होणार तरी येते आणि त्याचं मत आम्हाला आम्ही त्यालाच देणार.
आणि नंतर कोण्याही अडीअडचणीला किंवा कोण्याही वेळेस
कोण्याही वेळेस येते आणि रात्री अपरात्री पण येते. असं नाही की हक्काने आम्ही त्याला बोलूही शकतो.
आणि ह्या सत्तेत येणारे या लोकांना काही येत नाही.
आजपर्यंत कोणी कोणी नाही, आमची गल्लीला कोणी बघणार नाही, आमच्या प्रभागालाही कोणी बघणार नाही. आतापर्यंत आम्ही वोट दिलो पण आमच्या प्रभागालाही कोणी बघितलं नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्या संतोषला वोट देणार आणि संतोषला निवडून आणणार, एवढं आमचं ध्येय आहे.
संतोष भाई 20 साल से हमारा काम करते हैं, उनको वोट डालते हैं.